आपण करणार आहोत खिचडी आणि ही आपल्याला हॉटेलसारखी खिचडी करायची, अगदी चमचमीत. तर मी इथे घेतलेलं साहित्य बघा, इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जो तांदूळ आहे इथे तुम्हाला तो तांदूळ वापरायचा आहे. इथे घेतलेली मी मुंगाची डाळ आणि इथे घेतलेला आहे मुंगाच्या डाळीचा सोला, इथे घेतलेली तुरीची डाळ, इथे घेतलेले मी गाजर, चवीनुसार मीठ, हळद, एक बारीक म्हणजे थोडं मीडियम आकारासाठी इथं टमाटर घेतलेले आहे आपण आणि एक बटाटा. तर आपल्याला फोडणीसाठी टमाटर घालायचे आहे, त्याच्यामुळे मी इथे कमी टमाटरचा वापर करणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण इथे तांदूळ, डाळ ह्या सर्व एकत्र करणार आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार डाळ घेऊ शकता. तर चला आपण आता सर्वप्रथम हे सर्व डाळ आणि तांदूळ एकत्र करून घेऊ. तर आता मी कुकरमध्ये टाकून घेते. आता हे एक वाटी तांदूळ झालेले, परत आपण यानेच मेजरमेंट घेऊ जेणेकरून आपल्याला पाणी वापरायचे हे बरोबर समजते. तर इथे आपले दोन वाटी एकूण साहित्य झालेले, एक वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळीच्या प्रमाणे. तर इथे आपल्याला चार वाटी आता पाणी वापरणे, कारण आपल्याला ही जी खिचडी एकदम गाळ करून घ्यायची आहे. तर आता याला आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे मी आता आपले हे तांदूळ, डाळी वगैरे स्वच्छ धुवून घेतले. आपण ज्या वाटीने मोजून घेतले त्याच वाटीने आपण इथे पाणी टाकणार. इथे मी चार वाट्या पाणी टाकून घेणार आहे. जर तुम्हाला खूप जास्त गाळ करायची असेल तर तुम्ही एखादी वाटी शिल्लक टाकू शकता, पण आपल्याला फोडणीमध्ये नंतर पाणी वापरता येते, त्याच्यामुळे मी इथे चार वाट्याच पाणी टाकून घेणार आहे. ही खिचडीला अगदी आपल्याला मऊ करायची, त्याच्यामुळे ते प्रमाण हे थोडं जास्तच पाहिजेत पाण्याचं, त्यामुळे आता इथे आपले चार वाट्या पाणी झालेलं आहे. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत टमाटर, बटाटा, गाजर, चवीनुसार मीठ आणि याच्यामध्ये टाकणार आपण आता हळद. तर आपण आता याला कुकरच्या शिट्ट्या घेणार आहोत. तर पहिली जी शिट्टी आपल्याला थोडं गॅसची फ्लेम मोठी करून एक मोठी शिट्टी घ्यायची, नंतर आपण गॅसची फ्लेम कमी करायची आणि दोन तीन शिट्ट्या घ्यायच्या, जेणेकरून आपली खिचडी ही गाळ होते. तर आता आपण ठेवू याला गॅसवरती. ते आपली खिचडी शिजून झालेली आहे आणि याच्यामध्ये पूर्ण वाफ गेलेली आहे. ते आपली खिचडी गाळ झालेली तुम्ही बघू शकताय. आता आपण याला परत चम्मच्या साहाय्याने थोडेसे घोटून घेणार आहोत. आपल्याला हॉटेल स्टाईल खिचडी करायची आहे. तर याला छानपैकी आपण गाळ करून घेतलेला चम्मचच्या साहाय्याने. इथे आपल्याला अजून गरम पाण्याचा वापर करायचा आहे, पण आपण फोडणीत करणार आहोत. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. इथे आपण घेतलेले फोडणीसाठी तूप. इथे आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे, साजूक तुपाचा. तुपाने टेस्ट छान येते. इथे बारीक चिरलेले टमाटर आणि इथे मी हिरवी मिरची घेतलेली उभी चिरून.
धनिया पावडर, गरम मसाला, मोहरी, जिरे, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर आणि फोडणीस वरतून तडक्यासाठी घेतलेले आपण मिरच्या. परत इथे घेतलेले मी आपल्याला तेजपान घ्यायचं आहे आणि इथे घेतलेलं आहे परत मी हिंग. हिंग आपल्याला इथे आवश्यक आहे. आणि परत इथे लागणारे आपल्याला लाल तिखट आणि हळद. तर चला आपण करूया आता फोडणीला सुरुवात. तर सगळ्यात पहिले आपण इथे साजूक तूप टाकून घेणार आहोत. इथे मी दोन ते तीन चम्मच साजूक तूप घेते आणि इथे तुम्ही साजूक तुपाचाच वापर करा, जर नसेल तर तेलाचा वापर करा, पण साजूक तुपाने टेस्ट खूप छान होते. आता हे तूप गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत आणि मोहरी आपल्याला ते छानपैकी तडतड होईपर्यंत फोडून घ्यायची. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत तेजपान आणि ते लगेच टाकायचे आहे आपल्याला जिरे. जिऱ्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा. इथे कांदा आपल्याला छानपैकी लालसर करून घ्यायचा आहे आणि याच कांद्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे हिंग. आता परत आपण याला छानपैकी ते फ्राय करून घेणार आहोत. यामध्येच टाकून घ्यायची आपल्याला मिरची. तर इथे मिरची आपल्याला छानपैकी लालसर करून घ्यायची आहे कांद्यासोबत. यामध्ये टाकून घेते मी टमाटर. आणि जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर इथे कढीपत्त्याचा वापर करा, माझ्याकडे कढीपत्ता नव्हता. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत मसाले. इथे मी टाकून घेते गरम मसाला, धनिया पावडर. आता परत आपण याला छानपैकी परतून घेऊया. इथे इथे आपल्याला टाकायचे हळद आणि इथे मी टाकणार आहे एक चम्मच तिखट. आता हे मसाले जळायला नको म्हणून याच्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. आता सर्व हे मिक्स मसाले मिक्स करून घेते. या मसाल्यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याने छानपैकी ते तेल सोडलेले. आपण आता याच्यामध्ये टाकून घेणार आहोत खिचडी. याच्यामध्ये थोडंसं आपण टाकून घेऊया पहिले कोथिंबीर. आपल्याला वरतून पण कोथिंबीर टाकायचं आहे, त्याच्यामुळे मी ते कमी घालते. आता यामध्ये आपण आता सर्व खिचडी टाकून घेऊया. इथे आपल्याला या मसाल्यामध्ये छानपैकी परत शिजवून घ्यायची आहे.
आता यामध्ये मी सर्व खिचडी घालून घेतलेली, तरी मला याच्यामध्ये थोडंसं मीठ कमी वाटतं म्हणून याच्यामध्ये मीठ ॲड करून घेते. आपण खिचडी शिजताना मीठ टाकलेलं होतं, आता इथे मीठ टाकून घेऊया आपण. आणि याच्यामध्ये परत आपल्याला थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण आपल्याला अगदी ही खिचडी गाळ करायची आहे, कारण आपल्याला या थिकनेसमध्ये खिचडी हवी, त्याच्यामुळे इथे आपण अजून पाणी टाकून घेणार आहोत. तुम्हाला गरम मसाला जर आवडत नसेल तर इथे तुम्ही गरम मसाला स्किप पण केला तरी चालेल. तर आता आपण यात करणार आहोत गरम पाणी ॲड आणि आपण पाणी टाकल्यानंतर याला पाच मिनिटांसाठी शिजत घालणार आहोत. पाणी टाकल्यानंतर याला छानपैकी ते परत मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण आता पाच मिनिटांसाठी याला परत झाकून ठेवून देऊया. तर इथे आपली खिचडी शिजून झालेली तुम्ही बघू शकता, अगदी गाळ असे झालेले. आपल्याला याच थिकनेसमध्ये ही खिचडी हवी असते हॉटेलसारखी. आणि हॉटेलमध्ये बऱ्याच वेळ फक्त खिचडी शिजून झालेली असते, गरम पाणी टाकून वगैरे ते नंतर या पद्धतीने खिचडी करतात. तर तुम्ही बघू शकता थिकनेस पण खूप छान झालेला आहे. जर एखादं पेशंट असेल तर त्यांना आपण याच पद्धतीने खिचडी करतो. तर आता आपण करूया याला छानपैकी तडका. तर तुम्ही बघू शकताय याच्यामध्ये आपल्याला तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे हिंग. आता याच्यामध्ये मी हिंग टाकून घेते. तर तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपण टाकून घेणार लाल मिरच्या. तर इथे आपली लाल मिरची ही झालेली बघू शकता तुम्ही. आता आपण खिचडीमध्ये टाकून घेणार आहोत. छानपैकी तडका बसतो या पद्धतीने जर आपण केले तर. यामध्ये आता वरतून टाकणार आपण कोथिंबीर. आता आपण मस्तपैकी पापड भाजून घेऊया आणि खिचडीसोबत तयार. बघू शकता तुम्ही किती छान खिचडी झालेली आहे, अगदी हॉटेलसारखी झालेली आहे. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि हां, जास्तीत जास्त शेअर करा.